नमस्कार, आज आपण बनवणार आहोत क्यूटसा फोंडंट बो. त्यासाठी मी पिंक कलरचा फॉन्डंट घेतला आहे. याच्यामध्ये मी थोडीशी टॅलोस पावडर ॲड केली आहे. आपण फॉन्डंट रोल करून घेऊया. आता जर तुमचं बो जर 10 सेंटीमीटर लेंथ असेल तर तुम्हाला फॉन्डंट 20 सेंटीमीटरच्या लेंथला रोल करायचा आहे डबल, आणि हाईट त्याची अराउंड 5 सेंटीमीटर ठेवायची आहे. सो तुमचा फायनल बो 10 सेंटीमीटर लेंथमध्ये आणि 5 सेंटीमीटर विड्थमध्ये होईल, हाईटमध्ये सॉरी. बोचा आपण सेंटर फाइंड करूया. मी ते मार्क करून घेते. ना मी माझ्याकडे एक टिश्यू रोल्स आहेत, हे टिश्यू असे रोल करून असं सेंटरमध्ये स्टिक करून घ्यायचं आहे. तुम्ही एडिबल ग्लू पण यूज करू शकता व्यवस्थित स्टिक होण्यासाठी. पुन्हा एकदा फॉन्डंट रोल करूया बोचं सेंटर पार्ट बनवणार.